सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आपण पवार साहेबांना बोलवलं हे अतिशय योग्य केलं. मी आपल्या सगळ्यांना आठवण करून देऊ इच्छितो, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो वाडा आहे त्या तो पूर्वी अनेक ठिकाणी गेला, सासवड माळी मंडळ वगैरे वगैरे करत करत शासनाने तो घेतला आणि पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या वाड्याचं नूतनीकरण केलं. आहे तसा तो वाडा बनवण्यात आला आणि त्या त्याचं लोकार्पण करण्यासाठी त्यावेळेला त्यांनी देशाचे राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा यांना आमंत्रित केलं. त्यांच्या हस्ते त्या वाड्याचं पुन्हा एकदा जो आहे उद्घाटन करण्यात आलं नवीन नूतनीकरण झाल्यानंतर. आणि मला आठवतं की एस पी कॉलेजच्या मैदानावर सुमारे पाच लाख लोकांची जाहीर सभा आणि बहुतेक तेवढेच पाच लाख लोक पुणे शहरामध्ये पसरलेले होते. असा एक प्रचंड मोठा कार्यक्रम पवार साहेबांच्या त्या कारकिर्दीत मुख्यमंत्री म्हणून त्यावेळी मी त्यांचा सहकारी मंत्री होतो आणि ते अतिशय चांगला कार्यक्रम तो आम्ही सगळ्यांनी तो पार पाडला. आणि मला आठवतं ते त्याच्या अगोदर जालन्याला झालेल्या सभेमध्ये समता परिषदेच्या लाखाची सभा होती उन्हातानामध्ये आणि मुख्यमंत्री पवार साहेबांसहित आम्ही सगळे बाकी मंत्री वगैरे सगळे होते आणि मंडल कमिशनची जी आहे आम्ही मागणी केली आणि पवार साहेबांनी सांगितलं की एक महिन्याच्या आत आम्ही ती पूर्ण करू आणि ती त्यांनी ती केली. त्याबद्दल समस्त जे आहेत ओबीसीचे आमचे सगळे जे घटक आहेत, भटके विमुक्त आहेत, त्यांचे आम्ही खरोखरच ऋणी आहोत. व्ही पी सिंग साहेबांनी जरी त्यांना ते तो अवॉर्ड स्वीकारला तरी अंमलबजावणी करण्याचं काम या राज्यामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री असताना झालं, हे कुणालाही नाकारता येणार नाही. हे मुद्दाम तुम्हाला सांगतो की कधी कधी आपल्याला ह्या काही गोष्टी विस्मरणात जातात, आठवण करून देणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला मी ते या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला हा कार्यक्रम झाला फुलेवाडा लोकार्पणाचा, त्यावेळेला परत आम्ही मागणी केली की मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं गेलं पाहिजे. पवार साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री म्हणून सांगितलं तुम्ही मंडल कमिशनची मागणी केली, एक महिन्यात आपण पूर्ण केली आणि आता पुढच्या एका महिन्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचा कार्यक्रम आपण निश्चितपणे सगळे मिळून पार पाडूया आणि त्याप्रमाणे ते केलं. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की अतिशय योग्य अशा नेत्याच्या हस्ते जे आहे त्या पुतळ्याचं जे आहे अनावरण झालं. खरं म्हणजे भाषण करण्यासाठी आम्हाला काही